कुपवाड शहरातील भारत सूतगिरणीपासून MIDCकडे जाणाऱ्या रस्त्यावर विजेचे पोल काढण्यात दिरंगाई होत असल्यानं वाहतूक धोकादायक बनली आहे. कुपवाडमधला हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता MIDCकडे जातो. अनेक जड वाहनांची वाहतूक रस्त्यावरून सुरू असते. रस्त्याच्या मधोमध विजेचे पोल उभे करण्यात आले आहेत. त्यामुळे रस्ता अरुंद झाला. वाहनांची कोंडी होऊन अपघात होऊ लागल्याने रस्त्याचे रुंदीकरण करण्याची मागणी झाली. तसेच रस्त्याच्या बाजूला असलेल्या विना उपयोगी विजेचे तसेच टेलिफोनचे पोल काढण्याची मागणी व्यापारी संघटनेच्या वतीने करण्यात आली. पोल काढण्याची बाब वीज वितरण कंपनीच्या दुर्लक्षितपणामुळे पोल जैसे थे आहेत. परिणामी जीवघेणी वाहतूक होत आहे. रस्त्याच्या बाजूला असलेले पोल काढून रस्त्याची बाजू वाढवण्याची मागणी होत आहे. गेल्या काही वर्षांपासून सदरचे विजेचे पोल काढण्याची मागणी सामाजिक संघटनाबरोबरच व्यापारी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. मात्र वीज वितरण कंपनी महापालिका प्रशासनालाही दाद देत नाही. हा मुख्य रस्ता आहे. वाहतुकीला मोठा रस्ता करण्यात आल्यास अपघात होणार नाहीत, परंतु पूर्ण क्षमतेने रस्त्याचे रुंदीकरण करणे गरजेचे आहे. कुपवाडमधील नगरसेवक गप्प आहेत. रस्ता रुंदीकरण करतेवेळी वाद झाला. तत्कालीन महापौर संगीता खोत व्यापारी संघटनेच्या पदाधिकारी यांच्याबरोबर पाहणी करून लवकरात लवकर रुंदीकरणाचे काम पूर्ण करण्याचे आदेश कॉन्ट्रॅक्टरला दिले होते. मात्र सध्या काम रेंगाळले आहे. लोकांना मात्र जीव मुठीमध्ये धरून या जा करावी लागत आहे. विना उपयोगाचे विजेचे पोल काढल्यास रस्त्यांचे रुंदीकरण बऱ्यापैकी होणार आहे. मात्र मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे.
जवळजवळ एक वर्षापूर्वी मंजूर झालेल्या कुपवाडमधील साईड पट्टीचे काम गेले अर्धवट स्थिती, एक वर्षभर झाला अर्धवट स्थितीत आहे. निम्मं काम करून जे रस्त्यामध्ये पोल येतात साईड पट्ट्याच्या मध्ये वाहतुकीस अडथळा ठरणारे पोल, ते पोल काढण्यावरून वाद करून हे काम थांबलेले गेले असं कळते. आम्ही विविध संघटनाच्या माध्यमातून आंदोलनं केली, इशारा दिला. माजी महापौर खोत वहिनी यांनाही निवेदन देऊन त्यांनी 40 लाखाचा एक्स्ट्रा निधी देतो आणि हे पूर्ण काम करतो असं आश्वासन दिलेलं. त्या गोष्टीला आज एक वर्ष पूर्ण होत आलं तरी अद्याप या साईड पट्ट्याच्या कामाला सुरुवात झाली नाही आहे. आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या अर्धवट स्थितीतले हे साईड पट्ट्याचं काम जे अडथळा येणारे पोल काढून त्वरित चालू करावं, अन्यथा सर्वपक्षीय कृती समिती, व्यापारी संघटना यांच्या माध्यमातून जोरदार आंदोलन करून वाचा फोडली जाईल.